पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीतील चाकण येथे एका अल्पवयीन गुन्हेगाराने दुसऱ्या अल्पवयीन गुन्हेगाराचा दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. खून करून आरोपीने घटनेचा व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर व्हायरल केला. या प्रकरणी चाकण पोलिसांनी सतरा वर्षीय अल्पवयीन मुलासह त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतले असून व्हिडिओ सोशल मीडियातून डिलीट केला आहे. ही घटना चाकणमधील एका रिकाम्या प्लॉटमध्ये सोमवारच्या रात्री घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन अल्पवयीन मुले सोमवारी रात्री मद्यपान करण्यासाठी बसले होते. त्यापैकी दोन जण सराईत गुन्हेगार होते. दरम्यान त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक होऊन वाद सुरू झाला. खून झालेल्या मुलाने आरोपीच्या कानाखाली मारली. यामुळे वाद आणखीनच पेटला. यावेळी सराईत आरोपीने दुसऱ्या सराईत गुन्हेगाराच्या डोक्यात दगड घालून खून केला, तर त्याच्या सहकाऱ्याने खून करतानाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित केला. मृत अल्पवयीन मुलावर चार महिन्यांपूर्वी खुनाचा गुन्हा दाखल आहे, तर खून करणाऱ्यापैकी एकावर मारहाणीचा गुन्हा दाखल आहे. चाकण पोलिसांनी मुख्य आरोपीसह अल्पवयीन मित्राला ताब्यात घेतले आहे.